नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
श्री नागनाथ महाराज यात्रेमध्ये कैलासवासी दत्तात्रय चांगदेव गोडसे यांचे स्मरणार्थ श्री अविनाश दत्तात्रय गोडसे, प्रशासन अधिकारी, ग्रामीण पाणी पुरवठा, जिल्हा परिषद सोलापूर व श्री सतीश दत्तात्रय गोडसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, भाईंदर, मुंबई यांच्यातर्फे यात्रेकरूंना पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली. यात्रेकरूंना बाळासाहेब गायकवाड, माजी उपसभापती, पंचायत समिती मोहोळ, सुधीर गायकवाड, प्राचार्य, कन्या प्रशाला मोहोळ यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सदर प्रसंगी श्री सुनील गायकवाड, कारभारी गायकवाड, अविनाश गोडसे, सतीश गोडसे, आसावरी गोडसे, आदिश गोडसे, श्लोक गोडसे, जान्हवी गोडसे, विभावरी गोडसे, माहेश्वरी गोडसे, वैष्णवी चव्हाण, शिवदत्त चव्हाण, ऋतुराज गायकवाड, यासीन इनामदार, अय्यूब इनामदार, सुरेश राऊत, सुहास निचळ, राजाभाऊ गुंड, सयाजीराव देशमुख, शशिकांत धोत्रे, दिलीप बरकडे, दिगंबर होनमाने, बाहुबली खांडेकर आदी उपस्थित होते. यात्रेकरूंनी गोडसे बंधूंना पाणी वाटप केल्याबद्दल शुभेच्छा दिल्या.